जा जा निघ. सामान पटापट भरायला लाव लागा म्हणा. हा.
दरम्यान या स्पर्धा सुरू असताना स्वर्गीय लखा मोठे सचिन मोरे काका आणि सौरभ परांजपे यांच्या या ठिकाणी आगमन झाले आहे. संपूर्ण ग्रामस्थांतर्फे त्यांचे या ठिकाणी गुच्छ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
आता बंडल
संदीप सागर यांचं पत्रसेवनाने स्वागत.
तो बोनसवाला लांबूला वाटतं ना.
या मैदानावर खेळाचा खेळ समावेश होत आहे. यंत्राने एक
बोनस मारण्यात माहीर होता बुवा. जागा करून मारतात ते. कवर बघ कसं लावायला मारतात. बोनस आधी घ्यायला लागतो. नाही, आधी नाही, झाल्यावर.
हं?
झाल्यावर.
असं नाही, प्लेअर मारायच्या आधी बोनस घ्यायला लागतो.
हा, हे बोनस मारतो.
बोनस म्हणजे बाहेरच आहे.
ए जागा बघ कसा बोनससाठी करतो. पकड बघ कसा
लाईनवर बसवा.
पकड बघ.
जबरदस्त.
तो कॉन्फिडन्स ओव्हर कॉन्फिडन्स गेला.
बसला तो हसून. हा कवर बघ कसा लावतो आणि सगळं डेंजर लावतो कवर.
कबड्डीच्या जवळ मैदानाच्या लागून जे प्रेक्षक आहेत, कृपया विनंती आहे, जरा बाजूला उभं राहायचं आहे. कबड्डीसाठी जरा पाठीमागे उभं राहायचं आहे. खेळाडूंना, बाद झालेल्या खेळाडूंना उभं राहायला जागा मिळत नाहीये. कृपया जरा मागे उभं राहायचं आहे.
एकच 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 एकच.
आवाज
हॅलो, कृपया प्रेक्षकांनी पंचाची ऐकायचं आहे या ठिकाणी आणि स्पर्धा सुगम वातावरणात पार पडण्यासाठी आपल्या स्पर्धकांना तसेच पंचांना सहकार्य करायचं आहे.
मारणार काही ना बघितलं.
लांजास्तरीय क्रीडा स्पर्धा या जिल्हा परिषद कोंडे शाळा क्रमांक 1. तुकाराम मांडवे 200 रुपये, किरण पन्हाळकर 5000 रुपये, किरण पन्हाळकर 5000 रुपये, सीताराम माई 200 रुपये, प्रशांत रांबडे 200 रुपये, सत्यविजय माई 151 रुपये, शंकर बचत गट रांबाडेवाडी 450 रुपये, सुनील शेवाळे 200 रुपये, सौ संजना चरकरी 500 रुपये, दिलीप पालिये 200 रुपये, दत्ताराम धनु पालिये माजी पोस्टमॅन 211 रुपये, आनंद पाले 500 रुपये, प्रकाश सावंत 1000 रुपये, मंगेश पालिये 500 रुपये, विलास बापार्डेकर 500 रुपये, सचिन पालिये 200 रुपये, परेश बापार्डेकर 500 रुपये, महेश पालिये 500 रुपये, दिलीप चंदुरकर 500 रुपये, दिलीप संदीप चंदुरकर 500 रुपये, साहिल सागवेकर 500 रुपये, सुहास साखरकर 500 रुपये, मधुबन पालिये 500 रुपये, संभाजी फिरके 500 रुपये, संतोष मांडवे 500 रुपये, समीर पंडित 500 रुपये, प्रफुल्ल कांबळे 500 रुपये, राजेश माई 500 रुपये, तुकाराम आगरे 500 रुपये, यशवंत मांडवे 500 रुपये, कृष्णा माई 500 रुपये, जगन्नाथ माई 500 रुपये, भरत लांजेकर 500 रुपये, सखाराम माई 200 रुपये, सतीश पावसकर 100 रुपये, प्रथमेश माई 500 रुपये, शशिकांत माई 500 रुपये, स्नेहा बापार्डेकर 500 रुपये, अंकुश पाले 500 रुपये, राजेंद्र पाले 500 रुपये.
जरा जरा पाठीमागे सरका कांबळे सर. तुम्हाला फिरायला जागा ठेवा, मैदानामध्ये नाही फिरायचं आहे. बंद आहे, तात्काळ सामना सुरू करायचा आहे.
ए साजन, ए साजन, आता खडा उचल. हा, खडा उचल.
हॅलो. या साठी उपस्थित झालेल्या विविध शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, त्याचबरोबर त्या शाळेतून आलेले त्या गावचे सरपंच, पोलीस पाटील आणि ग्रामस्थ तसेच क्रीडाप्रेमी या सर्वांचं जिल्हा परिषद शाळा क्रमांक 1 यांच्या वतीने आम्ही हार्दिक स्वागत करतोय. ग्रामपंचायत निर्मल ग्रामपंचायत कोंडिये यांच्या वतीने देखील त्यांचं स्वागत करतोय. चांगल्या सहकार्याची अपेक्षा ठेवून आपण हा लांजा तालुका स्तरीय क्रीडा स्पर्धा एकदम निकोप वातावरणात पार पाडण्यासाठी आपल्याकडून सहकार्य होईल याची आम्ही अपेक्षा करून चांगला प्रतिसाद आणि या स्पर्धेचा आनंद लुटावा अशी आपणास आम्ही विनंती करीत आहोत.
Thank you, धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा वळूया आपण. आपल्याला माहिती आहे की आपण असं म्हणतो आणि खेळातून विविध प्रकारचे खेळाडू या ठिकाणी निर्माण होतातच, पण खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेलं केव्हाही चांगलं. खोट्या मार्गाने जिंकण्यापेक्षा खऱ्या मार्गाने हरलेलं केव्हाही चांगलं, कारण जे खऱ्या मार्गावर चालतात ते कायम रुबाबात असतात. कारण जे खऱ्या मार्गावर चालतात ते कायम रुबाबात असतात, असं एक वाक्य पाहायला मिळालंय. खरोखरच पावणे सरांनी अति सुरेख असं वाक्य या ठिकाणी लिहून ठेवलेलं आहे आणि ते वाचनात आलंय, या ठिकाणी मी जाहीर केलेलं आहे. धन्यवाद सर. तर पुन्हा एकदा आपल्या या वाक्याचा आधार घेऊन या ठिकाणी अतिशय रस्ता आज या ठिकाणी सामना कबड्डीच्या मैदानावर हर्षोल्लासात सामना पार पडताना दिसत आहे. जोरदार जल्लोष त्या ठिकाणी उजव्या बाजूला खचाखच गर्दी झालेली दिसत आहे. त्याचप्रमाणे छोट्या मैदानावर सुद्धा मोठी गर्दी झालेली दिसत आहे. लंगडीच्या मैदानावर सुद्धा हे सुरू आहे. दोन मैदान या ठिकाणी रिकामी अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत करून या ठिकाणी क्रीडांगण सजवलेले आहेत.
सगळे आउट होते सर.
खरोखर त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. उपस्थित सर्व कोंडे ग्रामस्थ बंधू भगिनी, तालुक्यातील उपस्थित सर्व क्रीडाप्रेमी खेळाडू, पालक, सर्व प्रतिष्ठित मान्यवरांचे मनपूर्वक स्वागत करून या ठिकाणी पुन्हा एकदा कबड्डीच्या मैदानाकडे त्या ठिकाणी नावारूपाला मंच क्रीडा असोसिएशनचे सदस्य अटकर सर त्याचप्रमाणे त्यांना सहकार्य करीत आहेत
नाही तो पहिलाच आउट झाला, टचच होता त्याचा. कितीची आघाडी होती आपला?
आणि अतिशय चांगल्या प्रकारचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय.
लागेल ना, लागेल.
चुरशीचा सामना पाहूया. या ठिकाणी चढाई केलेली दिसत आहे.
प्लस आहे ते 2.
त्या ठिकाणी पाहूया या ठिकाणी मैदानातील थोडंसं आड बाजूला असल्यामुळे थोडंसं अडचण निर्माण होत आहे.
5 असते
त्यांची या ठिकाणी विनंती व्यक्त करीत आहोत. या ठिकाणी समालोचन करीत असताना समालोचकांच्या मागे पुढे जाण्याचा प्रयत्न करता वळताना बाहेर काढावा अपेक्षा व्यक्त करीत आहोत. पुन्हा एकदा वळूया कबड्डीच्या मैदानाकडे. सर्व प्रेक्षकांनी मैदानाच्या खेळाडू कबड्डीच्या मैदानाकडे गर्दी केलेली दिसत आहे. पाहूया त्या ठिकाणी खरोखरच 4 वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्याला सामने पाहायला मिळाला आहे आणि संधी उपलब्ध करून पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी आदरणीय विजयकुमार बनगर साहेब, राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू असलेले असे विजयकुमार बनगर साहेब आम्हाला गटशिक्षण म्हणून लाभलेले आहेत आणि खरोखरच पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं.
पोराची सातवी बोट खाली आहे
अजय कांबळे सरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, तर पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी. तर पुन्हा पाहूया खो खोच्या मोठ्या गटाकडे गुरव सर आणि त्यांना साथ देत आहेत ते डॉक्टर राजे सर.
पोरं लहान अजून गेम आहे,
हॅलो
या ठिकाणी कबड्डीच्या
हॅलो, पतपेढीचे संचालक सन्मान्य डांगे सर, कृपा आपण या व्यासपीठावर यायचं आहे.
या ठिकाणी
पतपेढी संचालक सन्मान्य डांगे सर.
मोठ्या गटाचा खो खोचा सामना या ठिकाणी सुरू झालेला आहे. त्या ठिकाणी पंच म्हणून काम करतायत ते व्यंकट सर, डॉक्टर आगरे सर, अतिशय नावाजलेले पंच डॉक्टर आगरे सर, क्रीडा असोसिएशनचे सदस्य, त्याचप्रमाणे
सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आणि वाकडचे सरपंच सन्माननीय संदीपजी सावंत, संदीपजी सावंत आपण देखील व्यासपीठावर यायचं आहे. सन्माननीय रणदिवे सर यांना विनंती करतो, आपण श्री डांगे सर यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पुन्हा एकदा छोट्या गटाचा सामना सुद्धा सुरू झालेला आहे. या ठिकाणी छोटे खेळाडू अतिशय चांगल्या प्रकारचं कौशल्य दाखवताना मोठ्या गटातले मात्र उत्कृष्ट सामना या ठिकाणी होताना दिसतोय. खडवली शाळेचे खेळाडू चांगल्या प्रकारचा खेळ दाखवताना या ठिकाणी मैदानाच्या बाहेर जाताना खेळाडू, परंतु बांधवाल त्या ठिकाणी वाचले आहेत बेहतर प्रकारचं उत्कृष्ट बक्षीस या ठिकाणी पाहायला मिळते. डॉक्टर आगरे सर, कोथरी केंद्रातील एक नावाजलेले शिक्षक, क्रीडा असोसिएशनचे सदस्य, त्याचप्रमाणे गेली 4 वर्ष अनेक राष्ट्रीय स्तरावरती खेळाडू वनवे वन खेळाडू आहे आग्रे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि प्रसिद्ध पंच म्हणून या ठिकाणी आपले धन्यवाद देतो. त्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा जोरदार या ठिकाणी पाठलाग करताना.